शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ करतोय हा व्हिडिओ आहे द्राक्ष शेतीमध्ये सगळ्यात गरजेची असणारी गोष्ट म्हणजे शेणखत हे वापरायला पाहिजे की नको वापरायला पाहिजे याच विषयावरचा हा आजचा व्हिडिओ आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सगळ्याला माहीत आहे आपला हा व्हिडिओ स्वामी समर्थ कृषी उद्योग आणि स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सीच्या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी VishalPatil आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे स्वामी समर्थ कृषी उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ऑक्टोबर छाटणी घेत असताना शेतकऱ्यापुढं सगळ्यात पहिली जी त्याच्यासाठी जी विचार करण्याची गोष्ट असते ती असते की शेणखत आपल्याला द्यायचं आहे का, आणि शेणखत द्यायचं असेल तर ते कधी द्यायचं आहे आणि त्याचं राईट ॲप्लिकेशन टाईम काय असायला पाहिजे. तर मित्रांनो, याच संदर्भातला हा आजचा व्हिडिओ आहे. शेणखत म्हणजे तुम्हा सगळ्याला माहीत आहे आपल्याकडं गाईची किंवा म्हशीची जी विष्ठा असते हिला शेणखत म्हटलं जातं. या शेणखताचं मेन काम काय आहे तर ह्या शेणखतामधनं तुमच्या पिकाला ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि काही सूक्ष्म अन्नद्रव्ये ही मिळत असतात. पण या शेणखताचं सगळ्यात महत्त्वाचं जे काम आहे हे मातीची संरचना सुधारण्यासाठी काम करत असतं मित्रांनो. आणि मातीची संरचना सुधारत असताना ह्या शेणखतामध्ये असणारा जो ह्युमस नावाचा पदार्थ आहे, ह्या ह्युमसला मातीमध्ये असणारे सूक्ष्मजीव हे ऑर्गॅनिक कार्बनमध्ये कन्वर्ट करत असतात आणि हा ऑर्गॅनिक कार्बन हाच तुमच्या मातीचा आत्मा आहे. म्हणजे याच्यामुळं तुमच्या शेतीची, तुमच्या मातीची उत्पादकता ठरत असते. आणि म्हणून सगळीकडं तुम्ही आजपर्यंत जर बघितलं तर पिकाऊ शेतीसाठी ऑर्गॅनिक कार्बन हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मित्रांनो, ज्या मातीचा सेंद्रिय कर्ब, ज्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो, हा जर एक पर्सेंट असेल तर त्या मातीची उत्पादकता पंचवीस ते तीस पर्सेंट ही एक्स्ट्रा असते. म्हणजे ज्या मातीचा सेंद्रिय कर्ब कमी आहे आणि ज्या मातीचा सेंद्रिय कर्ब एक आहे तर एक सेंद्रिय कर्ब असणाऱ्या मातीमध्ये तुम्हाला पंचवीस ते तीस टक्के अधिकचं उत्पादन मिळेल. पण या शेणखताच्याच बाबतीत खूप सारे मतमतांतर आहेत. मित्रांनो, शेणखत घालायला पाहिजे की नाही घालायला पाहिजे? आज आपल्या गोट्यात असणाऱ्या गायी म्हशी जसे पूर्वीच्या काळी चरल्या जायच्या, चरायला जायच्या आणि त्यांच्या विष्ठेत जी एक पोषक तत्व जास्त चांगल्या पद्धतीने मिळत होती, आजच्या युगामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्याकडं किंवा खूप कमी लोकांच्याकडं गायी म्हशी चरायला सोडल्या जातात आणि सगळ्यांच्याकडं गोट्यातच गायी म्हशी बांधून असतात आणि त्याच्या माध्यमातूनच आपल्याला जे मिळणारं शेणखत मिळत असतं. मग खूप साऱ्या तज्ज्ञांचं असं मत आहे की त्या शेणखतात आता त्या पटीत ते घटक आपल्याला मिळत नाहीत किंवा तेवढं चांगल्या क्वालिटीचं शेणखत आपल्याला मिळत नाही. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना शेणखत वापरायचं नाही त्यांनी शेणखत नाही वापरलं तरी चालेल, पण शेत त्या शेणखताचं रिप्लेसमेंट म्हणून मग तुम्ही तुमच्या बागेमध्ये छाटणीपूर्व ही हिरवळीची खतं करायला पाहिजेत, ज्याच्यामध्ये ताग, ढेंचा, बाजरी यासारखी पिकं करून शेणखतातनं मिळणारे जे घटक आहेत, शेणखत ज्या कारणासाठी आपण आपल्या मातीमध्ये देतोय ह्या कारणांचा हेतू तुम्ही साध्य केला पाहिजे. बरं, आपण जे शेणखत वापरणार आहे, शेणखत वापरत असताना शेणखतामध्ये दोन प्रकार आहेत. एक चांगले कुजलेलं शेणखत असतं आणि एक कच्चं शेणखत असतं. तुम्ही तुमच्या पिकाला वापरताना नेहमी चांगलं कुजलेलं शेणखत वापरायला पाहिजे. हे शेणखत वापरत असताना तुम्ही तुमच्या बागेच्या बाहेर ह्या शेणखताला दोन ते तीन महिने पूर्णपणे कुजवून घ्यायला पाहिजे आणि पूर्ण काळं झालेलं चहाच्या पावडरीसारखं असं एकदम मऊ आणि सुट्टं झालेलं असं शेणखत ज्यावेळी तुमच्याकडे तयार होईल त्यावेळी हे शेणखत तुम्ही तुमच्या मातीमध्ये द्यायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या मातीमध्ये असलेले सूक्ष्मजीव त्यातला ह्युमस आणि त्या ह्युमसला परत ऑर्गॅनिक कार्बनमध्ये कन्वर्ट करतील. तुम्ही देत असलेल्या रासायनिक खतांचा तुम्हाला पुरेपूर जर उपलब्धता व्हायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुमच्या मातीमध्ये सूक्ष्म जीव असणं, ज्याला मायक्रोब्स म्हणतो, ह्यां यांची संख्या योग्य प्रमाणात असणं हे तुम्ही देत असलेल्या रासायनिक खतांच्या अपटेकसाठी गरजेचं आहे. पण या मायक्रोबची संख्या हे कशावर ठरते तर तुमच्या मातीमध्ये सेंद्रिय पदार्थ किती आहेत याच्यावर तुमच्या मातीतली मायक्रोब्स म्हणजे सूक्ष्मजीवांची संख्या ठरते आणि मातीमध्ये योग्य प्रमाणात सूक्ष्मजीवांची संख्या असण्यासाठी आपल्याला आपल्या मातीमध्ये सतत सेंद्रिय पदार्थ टाकावे लागतील. मग ते शेणखताच्या माध्यमातून असतील किंवा ते हिरवळीच्या खताच्या माध्यमातून असतील. आता ज्या शेतकऱ्यांना हिरवळीच्या खताच्या माध्यमातून सेंद्रिय पदार्थ देणं शक्य नाही, या शेतकऱ्यांनी शेणखताच्या माध्यमातून ती गरज पूर्ण करावी. आता शेणखत देत असताना आपल्याकडं ऑक्टोबर छाटणीमध्ये नेमकं शेणखत कधी द्यायला पाहिजे तर मित्रांनो, जी जमीन भारी आहे किंवा जी जमीन हलकी आहे अशा मातीचा सर्वात प्रथम तुम्ही विचार करायला पाहिजे. शिवाय तुमच्याकडे जी द्राक्षाची व्हरायटी आहे ही द्राक्षाची व्हरायटी आणि या द्राक्षाच्या व्हरायटीचा पूर्वानुभव कसा आहे, म्हणजे खूप साऱ्या व्हरायटी आहे. आता आम्ही जसं ज्या व्हरायटीमध्ये काम करतो, सुपर सोनाक असेल, एस एस एन असेल, अनुष्का असेल, या व्हरायटीमध्ये आमची अडचण अशी आहे की आम्ही छाटणीपूर्व जर शेणखत दिलं आणि फ्लावरिंगच्या काळामध्ये जर पाऊस लागला तर आमच्याकडे गळण कूच जास्त प्रमाणात होते. म्हणून आम्ही आमच्या बागेला शेणखत देत असताना हे नेहमी सेटिंग अवस्थेत गेल्यानंतर देतो. आता सेटिंग अवस्थेत गेल्यानंतर का द्यायचं शेणखत, तर आमच्याकडं सेटिंग साधारणपणे पंधरा ऑक्टोबर कधी कधी पाच दहा नोव्हेंबरपर्यंत पाऊस चालू राहतो आणि मग आमच्याकडे पडणारा पाऊस जर बघितला तर तो खूप मोठ्या प्रमाणावर, म्हणजे खूप कमी वेळेत खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो. छाटणीपूर्व जर मी शेणखत दिलं आणि मोठे पाऊस जर दोन तीन पडले तर माझ्या शेणखतात असणारा जो अर्क आहे तो वाहून जाऊ शकतो. त्या शेणखताचा मला तेवढ्या चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकत नाही. म्हणून ज्यावेळी पाऊस कमी येईल अशा वेळी मी माझ्या बागेला शेणखत देतो आणि त्याचा दुसरा फायदा मला असा होतो की माझ्याकडं जी गळकुजीची समस्या आहे ही गळकुजीची समस्या पण मला कमी प्रमाणात भेडसावते. आता तुम्ही शेणखत कसं द्यायला पाहिजे तर ज्या शेतकऱ्यांच्या बागा ह्या गळकूज समस्येसाठी स्टर्डी आहेत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना शक्यतो गळणकुजीची समस्या येत नाही अशा शेतकऱ्यांनी छाटणीपूर्व पंचवीस ते तीस दिवस अगोदर या चित्रात दाखवल्याप्रमाणे बेड दोन्ही बाजूला फोडून घ्यायला पाहिजे आणि ते बेड फोडून घेऊन त्याच्यामध्ये शेणखत भरायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या पिकाच्या मुळ्या त्या शेणखतामध्ये चांगल्या पद्धतीनं वाढतील आणि त्या शेणखतात तुम्ही देत असलेले रासायनिक खतं किंवा त्या शेणखताचा जो काय अर्क मुळीच्या कक्षेमध्ये जो उतरणार आहे ह्यो झाडाला सहजासहजी घेता येईल. शिवाय चुकून एखादा मोठा पाऊस पडला तरीसुद्धा तुमच्या शेणखतातला अर्क हा बाहेर वाहून जाणार नाही, तो तिथेच तुमची जिथं मुळी आहे तिथं तो जिरल अशा पद्धतीनं तुम्हाला या बेडची रचना करून या बेडमध्ये शेणखत द्यायला पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांच्याकडं गळकुजीची समस्या येते या शेतकऱ्यांनी तुमचं फ्लावरिंग जसं पण पास होतंय त्यावेळी तुम्ही शेणखत द्यायला पाहिजे. आता फ्लावरिंग पास होतंय यावेळी मात्र तुम्ही खड्डा घेऊ शकत नाही किंवा तुम्ही बेडला डिस्टर्ब करू शकत नाही, कारण मुळीला त्यावेळी डॅमेज करणं हे चुकीचं आहे. तर ती गोष्ट घडू नये म्हणून तुम्ही आत्ताच छाटणीपूर्व हलका बेड उजरून घ्यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये शेणखत न देता बेड तसाच ठेवायला पाहिजे. मात्र ज्यावेळी तुमचं फ्लावरिंग पास होतंय, तुमचं आता पुढच्या दोन ते तीन दिवसात ए एस एसची पहिली फवारणी येणार आहे किंवा तुम्ही जे काही डिपिंग घेत असाल किंवा तुम्ही चिमाची फवारणी घेत असाल, जी काही तुम्ही सेटिंगची पहिली फवारणी डिपिंग जे काही घेणार आहे अशा वेळी तुमच्याकडं शेणखताचं ॲप्लिकेशन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग हे झालेलं शेणखताचं ॲप्लिकेशन तुम्हाला काय फायदा देईल तर आपल्याकडं फ्लावरिंग पास होऊन आपण सेटिंगमध्ये जातो हा काळ साधारणपणे पाच नोव्हेंबरच्या पुढं स्टार्ट होतो आणि या काळामध्ये आपल्याकडं थंडी जास्त प्रमाणात पडायला चालू झालेली असते. थंडीमुळं आपली माती किंवा आपली जमीन जास्त गार झाल्यामुळं आपल्या मुळीची कार्यक्षमता कमी येते. अशा वेळी जर आपण शेणखत दिलं आणि ते शेणखत जर पूर्ण कुजलेलं असेल तर किंवा त्यावेळी जरी कमी कुजलेलं शेणखत असेल तरीसुद्धा तुम्ही ते उकरून देत नाही, तुम्ही ते मुळीपाशी देत नाही. त्यामुळं तुमच्या शेणखतामुळं तुमच्या बेडचं एक प्रकारे मल्चिंग होईल, तुमच्या मातीला थोडा काळ उबदारपणा मिळेल, ज्यामुळं तुमची पांढरी मुळी किंवा तुमची खत अपटेक करणारी मुळी जिची कार्यक्षमता कमी होण्याची कारणं भविष्यात घडू शकत होती, जी काही थंडीमुळं तुमची काम करणारी मुळी ही कमी प्रमाणात काम करणार होती, मात्र तुम्ही शेणखत दिल्यामुळं त्या मुळीची कार्यक्षमता चांगल्या पद्धतीनं टिकून राहील आणि त्या शेणखताचाही तुम्हाला चांगला उपयोग होईल. शिवाय तुम्ही देत असलेल्या रासायनिक खताचाही तुम्हाला चांगला उपयोग होईल. कच्चं शेणखत द्यायचं असेल तर ते कशा पद्धतीनं द्यायला पाहिजे आणि पूर्ण कुजलेलं शेणखत द्यायचं असेल तर ते कशा पद्धतीनं द्यायला पाहिजे. मित्रांनो, पूर्ण कुजलेलं शेणखत देत असाल तर तुम्ही ते बेड उकरून मुळीपशीच द्यायला पाहिजे आणि कच्चं शेणखत जर तुम्ही देत असाल तर ते तुम्ही जमिनीच्या वर टाकायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही कोणत्याही पद्धतीचं मुळीपर्यंत उकरण्याचे काही कारण नाही, कारण जर आपण बेड उकरला आणि मुळीच्या जवळ जर कच्चं शेण दिलं तर कच्च्या शेणामधनं जे निघणारे काही हानिकारक वायू आहेत, ज्याच्यामध्ये मिथेन आहे, असा वायू जो तुमच्या मुळीच्या वाढीसाठी हानिकारक असू शकतो. म्हणून तुम्ही या काळामध्ये किंवा कच्चं शेण देताना तुम्ही कधीही माती किंवा जमीन बोध फोडायला नाही पाहिजे. कच्चं शेण तुम्ही वर द्या आणि जर तुमच्याकडे पूर्ण कुजलेलं शेणखत असेल तरच ते तुम्ही मातीमध्ये उकरून किंवा बेड उजरून मुळीच्या जवळ द्या. आता जनरली शेणखत द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे, तर जसं मी माझ्या व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये सांगितलं की तुमच्याकडं शेणखतासाठी जर प्लॅन बी काय असेल, तुमच्याकडं शेणखत सोडून जर त्या पटीत त्या प्रमाणात काय ऑर्गॅनिक मॅटर असेल, मटेरियल असेल तर तुम्ही शेणखत नाही दिलं तरी चालेल. पण माझ्या मते शेणखता एवढं स्वस्त आणि शेणखता एवढं उपयोगी असं खत दुसरं कुठलंही आपल्याला मिळत नाही. हिरवळीची खतं करणं आत्ताच्या काळात तेवढं पॉसिबल नाही, कारण आपल्याकडं शेवटच्या दिवसापर्यंत फवारण्या घ्यायला लागतात. मग आपण ताग, ढेंच्या किंवा बाजरीसारखं पीक कसं करू शकतोय?
आपण वापरत असलेलं शेणखत जर पूर्णपणे कुजलेलं नसेल तर शेणखत कुजवण्यासाठी जो काही ढीग आपण मारणार आहे त्याच्यामध्ये वरवाचं डिकम्पोस्टिंग अशा पद्धतीनं दोन बाटल्या मिळतात, ज्याच्यामध्ये एका बाटलीत फंगस आहे आणि दुसऱ्या बाटलीत बॅक्टेरिया आहेत. याचा उपयोग आपण शेणखताच्या ढिगावही करू शकतो आणि याचा उपयोग आपण शेणखत ज्यावेळी तुम्ही तुमच्या द्राक्ष बागेमध्ये देता त्या ठिकाणी सुद्धा ठिबकच्या माध्यमातून करू शकतो. यामुळे शेणखत कुजायला मदत होते.
आणि हे शेणखत का वापरायला पाहिजे? तर आपण प्रत्येक वर्षी आपल्या एक एकर बागेतनं जे काही द्राक्षाचं हार्वेस्टिंग करतोय या पटीत त्या मातीला परत काहीतरी देणं गरजेचं आहे. आणि मग याच्याचसाठी तुम्ही जर शेणखत वापरत असाल तर शेणखत, मळी आणि राख हे कॉम्बिनेशन प्रति एकर पंधरा ते वीस टन, मी साधारणपणे माझ्या एक एकर बागेला वीस टनापर्यंत शेणखत, मळी आणि राख या तिन्हीचं मिश्रण करून वापरतोय, ज्याचे मला खूप चांगले फायदे मिळतात. आणि याच पद्धतीचं मिश्रण तुम्ही वापरून बघा एखाद्या प्लॉटसाठी आणि तुम्हाला येणारे काय जे तुम्हाला दिसणारे परिणाम आहेत चांगले किंवा वाईट मला कमेंटमध्ये लिहा. किंवा तुम्ही जर तुमच्या शेताला शेणखत वापरत असाल तर ते किती वापरता, किती टनापर्यंत वापरता हे कमेंटमध्ये लिहा. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर आवडला तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनात असणाऱ्या कोणत्याही प्रश्नासाठी मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.